सर्वांना नमस्कार. हे बघा बाळांनो, माझ्याकडे पेन्सिल आहे. दिसतायत सर्वांना? आता किती पेन्सिल आहेत आपण मोजूया. 1, 2, 3. बरोबर? 3 पेन्सिल आहेत माझ्याकडे. दिसतायत सर्वांना? आता मी काय करतो, या पेन्सिल विराजला देऊन टाकतो. कुणाला देऊन टाकतो? आता माझ्याकडच्या पेन्सिल मी कुणाला दिल्या आहेत? आता माझ्या हातामध्ये काही पेन्सिल आहेत का? म्हणजे माझ्याकडे काहीच नाही, एकही पेन्सिल नाही, काहीच नाही. माझ्याकडे काही आहे का? नाही. आता एक बघा, आणखी एक तुम्हाला जादू दाखवतो. हे काय दिसतंय तुम्हाला? ग्लास दिसतोय की नाही? बघा बरं, या ग्लासचा आवाज आला का? येतोय सगळ्यांना आवाज? तुम्हाला माहिती का हा आवाज कशामुळे येतोय? नाही. तर या ग्लासमध्ये मी काय टाकलेले आहेत? खडे टाकलेले आहेत. काय टाकलेले आहेत? खडे. काय केले? आता मी काय करतो, हे खडे बाजूला ठेवून देतो, बरोबर? आणि आता ग्लास हलवतो. आवाज येतोय का? का बरं आवाज येत नाही? हा, म्हणजे याच्यामध्ये एकही खडा म्हणजे काहीच नाही. ग्लासामध्ये काही आहे का? काहीच नाही. काहीच नाही म्हणजे शून्य. म्हणजे याच्यामध्ये शून्य खडे आहेत. किती खडे आहेत? शून्य खडे आहेत. आहे का काही? काहीच नाही म्हणजे शून्य. काहीच नाही म्हणजे काय? या ग्लासामध्ये शून्य खडे आहेत. काय आहे? शून्य खडे. माझ्या हातामध्ये शून्य पेन्सिल आहे. माझ्या हातामध्ये कसं आहे? किती पेन्सिल आहे? शून्य. तर मग हा शून्य कसा लिहायचा? अगदी सोपा आहे बघा. असा गोल करायचा, हा झाला शून्य. दिसतंय का बघा? शून्य असा लिहितात. कसा लिहितात शून्य? हा गोल. समजलं का तुम्हाला? सर्वांना समजलं का? हा, मग एकदा छानपैकी टाळ्या वाजवा बरं.